पोभुर्णा तालुक्यातील देवाळा, बुजरुक, जुनगाव इतर परिसरात ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अवकाळी मुसळधार वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचा धान कापूस पिकाला जोरदार फटका बसला आहे. वादळी वाऱ्यासह आलेल्या परतीच्या पावसाने धान पिकांची पडझड होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी सद्यस्थितीत आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. यापूर्वी झालेल्या पावसामुळे तर नुकसान झालेच, परंतु आतापर्यंत पूर्ण पिके नेस्तनाबूत झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तरी शासनाने याकडे लक्ष केंद्रित करून नुकसान भरपाई करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
माझं शेत आहे, ह्या सर्व मा पाण्यामुळे पाण्यामुळे बहुत अति पाण्यामुळे माझ्या धानाची नुकसान बहुत झालेली आहे.
काय धानाची परिस्थिती काय आहे तुमची? हां हां हां.
त्यामुळे माझा सर्वेल करावा.
नाही, सर्वेअर तर होईलच, परंतु बाकीचे किती शेती आहे इथं तुमची?
माझी ती अडीच एकर आहे.
अडीच एकर आहे का? त्याच्यामध्ये पूर्ण नुकसान झालं आहे का तुमचं?
हो, पूर्ण नुकसान झालं आहे, पूर्ण पट्टाच.